अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आवळा नवमी म्हणजेच कुष्मांड नवमी या दिवशी भगवान विष्णूंना आवर्जून हे एक फळ अर्पण करा. त्याचबरोबर ह्या एका झाडाची आवर्जून पूजा करा. तर कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षातील नवमीला आपण कुष्मांड नवमी किंवा आवळा नवमी म्हणून साजरी करत असतो. हा दिवस खरंच खूप महत्त्वाचा आहे. या दिवशी भगवान विष्णूंची पूजा करतात. तर या आवळा नवमीला आपल्याला हा दिवस कसा साजरा करायचा आहे, कुठल्या वस्तूंचे जर या दिवशी आपण दान केलं तर आपल्याला त्याचं पूर्ण फळ मिळतं, म्हणजेच पुण्य आपल्या पदरात पडतं. त्याचप्रमाणे नवमी तिथी कधीपासून कधीपर्यंत आहे त्या संदर्भातली माहिती आजच्या या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर बघा, सगळ्यात आधी तर आपण कुष्मांड नवमी म्हणजे काय आणि ती का साजरी करायची असते, काय आहे या कुष्मांड नवमीचं महत्त्व हे आपण जाणून घेऊया. तर कुष्मांड नवमीला भगवान विष्णूंची कुष्मांड राक्षसाचा जेव्हा त्यांनी त्याचा वध केला होता, त्याच्यानंतर त्याचा वध केल्यावर एक वेल तयार झाला आणि त्या वेलाचं रूपांतर फळात झालं. जे फळ विष्णुप्रिय झालं ते फळ कोहळा आहे. कार्तिक नवमीला या कुष्मांडाचा वध केल्यामुळे ही नवमी तिथी कुष्मांड नवमी म्हणून साजरी केली जाते. काही भागात या दिवशी कोहळा कापून त्या राक्षसाचा वध केला असं मानलं जातं. म्हणजे कोहळा कापला जातो म्हणजे त्या राक्षसाचा वध केला आहे आणि तो कोहळा कापून तो आतून पोखरून तो सुवर्णाने किंवा मौल्यवान वस्तूंनी किंवा आपल्या यथाशक्तीने काही आपण जे दान करायचं आहे त्याच्याने भरून तो गरजू व्यक्तींना गरजूंना दान केला जातो. हे झालं कुष्मांड नवमी. आता आवळा नवमी म्हणजे काय तर ते सांगते बघा. जेव्हा माता लक्ष्मी पृथ्वीवर आल्या तेव्हा त्यांना हरी आणि हर यांची पूजा करायची इच्छा निर्माण झाली. आता प्रश्न असा पडला की हरीची आधी पूजा करावी की हरची पूजा आधी करावी, म्हणजेच काय तर भगवान विष्णूंची पूजा आधी करावी का भगवान शंकरांची पूजा आधी करावी. मग अशा वेळेस भगवान शंकरांना बेलपान प्रिय आहे आणि भगवान विष्णूंना तुळशीपत्र प्रिय आहे. मग असं कुठलं फळ आहे की ज्याच्यात हे दोन्ही गुणधर्म आहे, तर ते फळ आहे आवळा. म्हणून त्यांनी याच दिवशी आवळ्याच्या झाडाची पूजा केली होती आणि म्हणून याला आवळा नवमी असं सुद्धा म्हणतात. आता या दोन शब्दांचा अर्थ तुम्हाला समजलाच असेल आणि या दिवसाचं महत्त्व देखील समजलं असेल. तर आपण बघा, आवळा नवमी म्हणजे कुष्मांड नवमी कधी आहे, ती कधी सुरू होत आहे व कधी संपत आहे. तर बघा, गुरुवार तीस तारखेला सकाळी दहा वाजून सहा मिनिटांनी आवळा नवमी सुरू होऊन ती संपेल एकतीस तारखेला सकाळी दहा वाजून तीन मिनिटांनी. याच नवमी तिथीला अक्षय आवळा नवमी तिथी असंही म्हटलं जातं. तर आवळ्याचं पूजन तुम्हाला कधी करायचं आहे? जोपर्यंत नवमी तिथी लागलेली आहे राहील तोपर्यंतच तुम्हाला करायचं आहे. नवमी तिथी कधीपर्यंत लागलेली आहे? तर तुम्ही तीस तारखेला गुरुवारी दहा वाजून सहा मिनिटांपासून ते आवळा नवमी साजरी करू शकता. तर ती एकतीस तारखेला सकाळी दहा वाजून तीन मिनिटांपर्यंत देखील तुम्ही आवळा नवमी साजरी करू शकता. तुमच्या वेळेनुसार तुम्ही कधीही करू शकता. तर बघा, एकतीस तारखेला तुम्हाला सकाळी दहा वाजेपर्यंत करता येणार आहे, हे आवर्जून लक्षात घ्या. तुम्हाला व्यवस्थित मी बघा सांगितलेलं आहे, त्या वेळेत तुम्हाला करायचं आहे. जर काही महिलांना मासिक धर्म वगैरे आलेला असेल तर त्यांनी एकतीस तारखेला देखील आवळा नवमी साजरी करा. तुमचे जे दिवस आहेत त्या दिवसानुसार तुम्ही करू शकता. म्हणजे आवळ्याचं पूजन तसे दानधर्म, सेवा या सर्व तुम्हाला या वेळेतच करायचे आहेत. आवळा नवमीचा टायमिंग मी तुम्हाला सांगितलेला आहे. आता तर बघा, आवळा नवमीला आपल्याला आवळ्याची पूजा कशी करायची आहे? तर बघा, तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी नांदण्यासाठी आवळा नवमीच्या दिवशी तुम्हाला आवळा या वृक्षाची पूजा करायची आहे. बघा, तुम्ही कुठेतरी आवळ्याचं वृक्ष शोधून तिथे थोडी साफसफाई करून घ्या. आवळ्याच्या वृक्षाच्या आत ब्रह्मा, विष्णू, महेश या समस्त ऋषीमुनींचा निवास असतो. तुम्ही या भावनेने आवळ्याच्या वृक्षाला पाणी द्या की आम्ही साक्षात ब्रह्म, विष्णू आणि महेश यांच्या चरणांना पूजा करत आहोत. तुम्ही सर्वप्रथम पूजन जेव्हा सुरू कराल तेव्हा तुम्ही एक दिवा लावून घ्या. दिवा लावून त्याला आसन द्या. त्यानंतर या दिवशी आवळ्याच्या झाडाला दूध अर्पण करायचं आहे. हळद, कुंकू, चंदन, अक्षता, एखादं फूल अर्पण करायचं आहे. जल अर्पण करायचं आहे. धूप दाखवायचा आहे. असं केल्यानं भगवान विष्णूंचा विशेष आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. तसेच नैवेद्य म्हणून तुम्ही पिवळ्या रंगाची केळी किंवा पिवळ्या रंगाची कुठलीही मिठाई अर्पण करू शकता. या सेवेनं कुटुंबामध्ये सुख आणि समृद्धी नांदते. यानंतर बघा, आवळा नवमीच्या दिवशी म्हणजेच कुष्मांड नवमीच्या दिवशी तुम्हाला आवळ्याच्या झाडाची कापूर आणि तुपाचा दिवा जो आहे तर तो ओवाळून आरती करायची आहे. एकशे आठ वेळेस आवळ्याच्या झाडाला प्रदक्षिणा घातल्यास अतिशय उत्तम. तुम्ही तुपाचा दिवा सुरुवातीला लावला असेल त्यांनीच बघा त्यांनीच ओवाळलं तरी देखील चालणार आहे. तो बघा, पूजा करताना मंत्र तुम्ही प्रत्येक वेळी हाच म्हणायचा आहे.
बघा, ओम धात्रे नमः, ओम धात्रेय नमः, ओम धात्रेय नमः किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. तर या मंत्रासह तुम्ही पूजन करा. बघा, पूजन करताना अगदी मनापासून पूजन करावं तरच त्याचा लाभ होतो. अगदी आपण वृक्षाला पाणी अर्पण करताना आपल्याला वाटले पाहिजे की आपण त्यांचे चरण जे आहे त्याची पूजा करत आहोत. तर अशी अंतर्मनातून अगदी विश्वासानं श्रद्धेनं सेवा करा, त्याचं फळ मिळाल्याशिवाय राहणार नाही. या कुष्मांड नवमीला म्हणजेच आवळा नवमीला काय दान करावं? तर बघा, या तिथीचं नावच आहे अक्षय नवमी. अक्षय याचा अर्थ आहे जे कधीही क्षय न होणारं, जे कधीही नाश न पावणारं. बघा, जे पापकर्म आपल्याकडून नकळतपणे होतात त्याचा नाश होतो तेव्हा आपण अधिक पुण्य करतो आणि जे पुण्यकर्म आपण थोडेफार बघा त्याचा संचय करतो, जर कोणी पापकर्म जास्त केलं तर त्याच्या बघा पुण्याचा नाश होतो. तर हे संतुलित ठेवण्यासाठी व्यक्तीच्या जीवनात ही गाडी बघा व्यवस्थित चालत राहावी यासाठी या पुण्यदाय तिथीचा भरपूर लाभ प्रत्येकानं आवर्जून घ्यावा. नारद पुराणात वर्णन क बघा वर्णन येतं की या दिवशी विशेष रूपाने पिंपळाची पूजा करावी. तुम्ही जास्त काही करू शकला नाहीत ना तरी बघा फक्त पिंपळ वृक्षाला तुम्ही अर्घ्य द्या, एक तुपाचा किंवा तेलाचा दिवा यथाशक्ती जो कुठला असेल तो दिवा लावा आणि पिंपळ वृक्षाला स्पर्श करून ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत तिथे बसून जप करा, तरीही तुम्हाला त्याचा भरपूर लाभ होईल. या सेवेनं दारिद्र्याचा नाश होतो आणि दुसरा लाभ असा की शनिग्रहाचा प्रभाव असेल तर तुमच्यावर शनिग्रह असेल तर त्याचाही प्रभाव खूपच कमी होतो. कार्तिक शुक्ल नवमी जी आहे ना याला युगादी तिथी असंही म्हटलं जातं. तर या दिवशी दान पुण्य करा, देवाच्या नामाचा जप करा. दानाची सुरुवात ना तुम्ही सूर्य अर्घ्यानं करा, तुळशीला जल द्या, पिंपळ वृक्षाला जल द्या. या दानाची सुरुवात इथून करा. जर बघा एक गोष्ट जी शास्त्रामध्ये वर्णन आहे की युगादी तिथीच्या दिवशी जे कोणी पितरांना तर्पण देतात त्यांचे पितरही खूप तृप्त होतात आणि जेव्हा पितर तृप्त होतात तेव्हा व्यक्तीला धनधान्याचं भरभरून मिळतं. या दिवशी तुम्हाला कोहळा देखील दान करायचा आहे. आता काही ठिकाणी कोहळा कापला जातो तर सग पण सगळ्यां बघा सगळीकडेच कोहळा कापला जात नाही, तो दान देखील केला जातो. तुमच्याकडे जी पद्धत असेल ती करावी, कारण प्रत्येक गावामध्ये प्रत्येक समाजामध्ये वेगवेगळी पद्धत आहे. जर तुमच्याकडे कापायची पद्धत असेल, कापल्यानंतर दान करायची पद्धत असेल तर ती करा किंवा असाही तुम्ही कोहळा दान करू शकता. आता हे दान कुठं करायचं? तुम्ही कोहळा कापू शकता, नाहीतर मंदिरात जाऊन थोडं तूप अगदी तुम्ही या कोहळ्याला जरी तूप लावलं आणि तो तसा दान केला तरी चाल चालेल, नाहीतर आपण कोहळा आणि अगदी थोडंसं तुमच्या यथाशक्ती तूप तुम्हाला दान करायचं आहे. हे कुठं दान करायचं तर तुम्ही भगवान विष्णूंच्या मंदिरात दान करू शकता, बाळकृष्णांच्या मंदिरात दान करू शकता. या दिवशी दानाला सुद्धा खूप महत्त्व आहे आणि कोहळा दानाला तर खूप महत्त्व आहे. तसेच प्रभू श्रीरामांच्या मंदिरात जाऊन तुम्ही दान करू शकता किंवा विठ्ठलाचं मंदिर असेल किंवा केंद्रात, मठात, अगदी बाळकृष्णाच्या मंदिरात, बालाजीच्या मंदिरात जाऊन देखील तुम्ही फक्त तो कोहळा दान करायचा आहे आणि त्याचबरोबर अगदी थोडंसं तूप यथाशक्ती तुम्हाला मंदिरात दान करायचं आहे या दिवशी. आणि खरं तर गुरुवार आहे आणि हा दिवस भगवान विष्णूंच्या सेवेसाठी आहे. या दिवशी भगवान विष्णूंची सेवा म्हणजे अगदी तुम्हाला मासिक धर्म जरी असेल तरीसुद्धा तुम्ही ब विष्णू सहस्रनाम पठण करू शकता, म्हणजे विष्णू विष्णू सहस्रनाम तुम्ही श्रवण करू शकता, तुम्ही मोबाईलला यूट्यूबला लावू शकता. या दिवशी भगवान विष्णूंची सेवा करावी, जशी जमेल तेवढी करू शकता. बघा, नाही शक्य होत तर तुम्ही अगदी बघा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा आवर्जून जप करा. आणि या दिवशी कृपा करून बघा तुळस तोडायची नाही. तुम्ही आवळ्याची झाडाची पूजा करू शकता, तुळस तोडू नये. आणि खरं तर स्त्रियांनी असंही तुळस कधीही तोडू नये, कारण ती सौभाग्यकारक असते. म्हणून त्याच्याबरोबरच तुळशीला संध्याकाळी तुम्हाला एक बघा दिवा लावायचा आहे, धूपदीप दाखवायचा आहे. तसेच आवळा नवमीच्या दिवशी तुम्हाला आवळ्याच्या रोपाचं दान करायचं बघा करता आलं तर अतिशय उत्तम. घराच्या उत्तर दिशेला किंवा एखाद्या मंदिराच्या ठिकाणी किंवा तुमच्या घराच्या जिथे जागा असेल तिथे आवळ्याचं एखादं रोप शक्य असेल तर नक्की लावा. आवळ्याचं रोप घरा बघा घराच्या इथे लावल्यानं वास्तुदोष जे आहे तर ते दूर होत असतात. तर त्याचबरोबर भगवान विष्णूंना या दिवशी आवळा आवर्जून अर्पण करा. बघा, आवळा अर्पण करायचा आहे, प्रसाद म्हणून तो खायचा सुद्धा आहे. असं केल्यानं आपल्याला जे पण काही कळत नकळत पाप आपल्याकडून झालेले असतील तर त्या पापाचे जे दोष आहेत तर ते नष्ट होतात. त्याचबरोबर उत्तम आरो आरोग्य आपल्याला मिळतं. यासोबतच गरीब आणि गरजूंना तुम्हाला दानसुद्धा करायचं आहे. तुम्ही कपडे दान करू शकता, यथाशक्ती जे शक्य असेल ते दान करा. प्रत्येक शुभ दिवशी जर तुम्ही दान केलं तर त्याचा आपल्याला आयुष्यामध्ये खूप चांगला फायदा होत असतो. कुष्मांड नवमीला, आवळा नवमीला भगवान विष्णूंची पूजा करण्याला अत्यंत बघा महत्त्व आहे. त्यानंतर आवळ्याचं सेवन आणि आवळ्याचा नैवेद्य आवर्जून अर्पण करण्याला खूप महत्त्व आहे. यासोबतच जो कोहळा असतो तर त्या कोहळ्याला देखील तुम्हाला तूप लावायचं आहे आणि त्याची पूजा करून बघा, तुम्ही कोहळा गरजूला तुम्ही दान करू शकता किंवा मंदिरात दान करायचं आहे. यामुळे आपल्या आयुष्यातले सगळे दुःख, संकट, अडचणी जे आहेत तर ते धुतले जातात, ते दूर होतात. त्याचबरोबर भगवान विष्णूंची सेवा करायची आहे. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.